2 दिवसांवर येऊ घातलेल्या श्रीराम मंदिराच्या लोकार्पणाच्या पार्श्वभूमीवर त्याचप्रमाणे येणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या अनुषंगाने देशभर सुरक्षा यंत्रणा सतर्क झाली असताना नवी मुंबई पोलीस देखील सतर्क झाले आहेत. त्याच अनुषंगाने वाशी पोलीस स्टेशन अंतर्गत मॉकड्रिलचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अग्निशमन दल, वाहतूक पोलीस, बॉम्ब शोध पथक यांसह अन्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते. सुरक्षा यंत्रणा पूर्णपणे सतर्क असून येणाऱ्या महत्त्वाच्या दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मॉकड्रिलचे आयोजन करण्यात आलं होतं. त्याच अनुषंगाने नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामार्फत अंतर्गत येणाऱ्या सर्व पोलीस ठाण्यामध्ये अशा प्रकारचे मॉकड्रिलचे आयोजन करण्याचे आदेश पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी दिले. त्यामुळे येणाऱ्या कालावधीत महत्त्वाचे कार्यक्रम सुस्थितीत पार पडण्यासाठी नवी मुंबई पोलीस आता सतर्क झाले आहेत.
26 जानेवारीच्या पार्श्वभूमीवर
26 नुकताच येणारा आता प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी आणि 22 जानेवारीला जे राम मंदिराचं उद्घाटन आणि इतर ज्या महत्त्वाच्या ज्या घटनांच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने माननीय पोलीस उपायुक्त DCP sir, zone sir, ACP sir आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाने या ठिकाणी मॉकड्रिल आज रघुलीला मॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. तर मॉकड्रिलच्या दरम्यान ATS, QRT आणि पोलीस स्टेशन आणि बाकी स्थानिक याच्यातले पण फायर ब्रिगेड आणि ॲम्ब्युलन्सचा आम्ही वापर केलेला आहे आणि या ठिकाणी आमची ड्रिल सक्सेसफुल झालेली आहे. याच्यामध्ये आम्ही 2 डमी अतिरेकी पकडलेले आहेत, त्यांच्याकडे आता चौकशी चालू आम्ही करतोय. दुसरं याच्यामध्ये पोलीस स्टेशनचे पण आमचा आणि स्थानिक लोकांचा पण सहयोग मिळालेला आहे आणि हाच टेम्पो आम्हाला एकत्र ठेवून म्हणजे पुढच्या समजा भविष्यात अशा काही गोष्टी झाल्या तर त्यासाठी किती अलर्टनेस आपला आहे हा चेक करण्यासाठी आम्ही मॉकड्रिल आयोजित केलेला आहे.